नमस्कार मी मायडी बाबा के गोल वर्ती यशोदिशे तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू <laughs> तो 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 जे की <laughs> आमचे म्हणतो बेस्ट फ्रेंड आहेत आणि जुगाडू कमलेश <laughs> यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेच तुम्ही पेजवरती जुनी व्हिडिओ बघितली असेल असं माझं होतं की शार्क टॅग लागतो प्रॉडक्ट पाहिजे की त्याच्यावरती बिझनेस पण जनरेट झाले नाही तसं काही नाही शार्क टँकला बिझनेस शिकाय माझं बिझनेस बरं बिझनेस नाहीये समजा बिझनेस खूप आहे प्रॉडक्टच नाही बिझनेस काय शिवाय बिझनेसेच काय नाही आता फॉर एक्झाम्पल एखादा एक्झाम्पल आहे की एखाद्या व्यक्तीला खूप जास्त मागणी त्याच्या सर्व्हिसेस बरोबर पण त्याची आहे ती खूप परफेक्ट लेवलची नाही जाऊ शकत आता बघ शार्क टॅग मध्ये मी जाऊ शकतो तर अशा बिझनेस का नाही घेऊ शकत फक्त रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि शार्क टॅगचं काय ना फिगरी नाही पहिली गोष्ट त्यांचं प्रॉपर आहे म्हणजे आज जर तुम्ही फॉर्म सबमिट केला ना तर उद्या तो फॉर्म जर सबमिट झाला तर तुम्हाला एक हायर तो तुम्हाला गायडिया की बाबा तुम्ही तुमच्या मेहनतीवर तिथं मध्ये काहीच होत नाही कोणी एक रुपया घेत नाही जर कोणी घेतला तर अजिबात देऊ नका ओके शेवटच्या स्टेजवर जाशाल तर तुम्ही तुमच्या हिमतीने जा तुमच्या मेहनतीने जा तिथं कोणीच नाही कोणीच तिथं घेऊन जाऊ शेवटच्या बरोबर त्यामुळे हो तिथं फ्रॉड वगैरे पाहिजे तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करा आता कॉम्पिटिशन वाढलंय पण सांगता येत नाही व्हेरी नाईस सत्तर पाच जण होती आपल्याला पाच जण बोलतो कधी पंधरा जुन्टळा खूप छान माणस अरे आपण दोन वर्षापूर्वी भेटलो भाई दोन वर्ष झाले तू मोठा माणस झाला नाही सर्व मीटिंग मध्ये मोठा माणूस झाले पाहिजे मी तर म्हटलं मी चार घ्यायचे ठेवले पाहिजे आपला मराठी माणूस मोठा झालाच पाहिजे बाई तू मोठा हो तुझ्या बरोबर लकी छान मोठे होत मोठे नाही आणि मी खास सांगू तुझे व्हिडिओ बघून तू सपोर्ट करता आणि खरंच गरज आहे गरज असते त्या गर काळात त्या पोरांना कोणाशी कधी सपोर्टची गरज असते त्यांना गायडन्सची गरज असते त्यांना काय करावं ते करत नाही मी सायन्स घेतला माझ्या मित्रांनी घेतला म्हणून घेतला <laughs> मी काय माझ्या मदत नाही घेतला मी चार मी कॉमर्सला सुद्धा गेलो होतो की सर मला सायन्स प्रॉब्लेम कॉमर्स लाय करा कारण मी विचारलं विचारलं कॉमर्स आहे का बोलला एवढं आहे ना कॉमर्स जबरदस्त टेन्शन घे मी तुम्ही सर मला सायन्स मधून कॉमर्स मध्ये ऍडमिशन देण्यात या प्रिन्सिपलच्या ऑफिस मध्ये जायचो प्रिन्सिपलला बघायचो रिटर्न काल्टी मारायचो ते टेन्शन होत लई लय डिप्रेशन होते थोडं अक्षर सांगत नाही मी खरंच ते पेपरचं टेन्शन छोटे छोटे टेन्शन एवढे टेन्शन घेत ते सांगत नाही बंद नाही करत मग ते डिप्रेशन मध्ये जाता काहीतरी करून घेता तर त्यांना डिप्रेशन मधून काढण्यात जायचं पर्याय भाई कोणाच लाईक तुम्हाला जे करायचं ना ते करा मी आवडतं ते हा <laughs> <यार यार> <laughs> मी मी केलं असतं मी काय केलं असतं मी कुठेतरी सॉफ्टवेअर इंजिनिअर झालो असतो चुकीचे प्रोग्राम तिथलो असतो मला घरी हल्ला असता बरोबर असत मी एक तर कंप्युटर बोलला असता किंवा कम्प्युटर मध्ये काय ना ते पार्ट मी खूप रेडिओ रेडिओ सोडले जोडले पहिली गोष्ट सगळ्यात मेन गोष्ट तुम्ही जे सांगितलं ना की घरचे घरचे खूप इम्पॉर्टंट आहे घरचे किती सपोर्ट करते ना त्याच्यावर पोराचं भविष्य आणि माझे घरचे मला सांगायचे तू तिकडे काही कर काशी कर काही टेन्शन नाही तुला जे करायचं ना ते कर बिंदास करीत दोन आहे मी बेमारी मित्राकडे गेलो राहत रात्री स्वर्ग काही तरी सोपला असेल येईल सकाळी ते सगळे सकाळी हा विचित्राची बाई पहिल्यापासून काही नाही करतो नाही पण तरी चांगला रेडिओ विकत आणला ना दुसऱ्या दिवशी पाहिजे काल तर चांगला होता असं झालं काय <laughs> बरोबर आहे आमच्या सायंटिस्ट न ते केला काहीतरी केले असेल म्हणजे मित्रांचे मोबाईल खराब व्हायचे बरोबर त्यांनी रिपेरिंगच्या दुकानात टाकायचे ना माझ्या बहिण्याची मला आकल नाही टाकायचं पूर्ण वाटा करून टाकायचं मित्रांनी काय केलं नाही शिकतोय शिकलो मी याच्यातून शिकलो अरे पण माझा मोबाईल केला ना मी असं होतो पण बघायचं झाला मी दोन बोट गपवले पाहिजे पण त्याच्यानंतर ना टेन्शन गेलं सोडून टाकलं